या तयार काजू आपण थोड्या वेळात काढणार आहोत. हे बघा, या सगळ्या तयार काजू आहेत, म्हणजे ओल्या काजू ज्याची भाजी आम्ही बनवतो. कोकणकरांना ओल्या काजूंची भाजी आवडते खूप आणि मी ओल्या काजूंची भाजीचा एक व्हिडिओ माझ्या चॅनलवर पोस्ट केला आहे, तोही तुम्ही आवर्जून बघा. त्याच्यामध्ये प्राचीने खूप छान अशी रेसिपी तयार केली आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही किती काजू जमा झाल्यात त्या.
आणि इकडे
हे बघा, हे बघा, ह्या सुक्या काजू आहेत आणि हे ह्या ओल्या आहेत. त्याच्यामध्ये एक परीची कैरी पण आहे.
बघा.
ह्या ओल्या काजू आणि ह्या सुक्या काजू, हे बघा.
हे काढ.
आणि हा हा संध्याकाळचं वातावरण बघू शकता. हे बघा, हे बघा. आणि आता आपण चाललेलो आहोत वाड्याकडे.
पप्पा मला
म्हणजे हा बाळा, हे बघा परी डोक्यावर तिने टोपली घेतली आहे, छोटी टोपली. आणि हा प्रतीक आहे पाठीमागे.
काय?
प्राची बघ ती कैरी.
एक कैरी तुम्हाला दाखवतो, एक कैरी लागली आहे या झाडावर. कैरी म्हणजे कळंबाचा आंबा आहे तो.
तो जा पुढे जरा.
हे बघा, आणि हे बघा, ही आमची,
पप्पा तोड ना तू मग.
हे बघा, नाही तोडायचा बाळा तो.
मला पाहिजे.
हे बघा, देऊ काढून. हे बघा, हा कळंबी आंबा आहे. आता परीला तो हवाय म्हणून काढून देतोय, पण तो शक्यतो हे बघा तोडून दिला. हे बघा, आता इकडे वस्ता खूप आहे. वस्ता म्हणजे ही झाडी झुडपं खूप आहेत, त्याला आम्ही वस्ता म्हणतो. म्हणजे तुमची रहदारी कमी झाली की जे <clears throat> झाडी झुडपं येतात, म्हणजे त्यामध्ये काटेरी वनस्पती असतील, त्यांना आम्ही वस्ता म्हणतो. आता हे वस्ता इकडे खूप आहे. या काजूची काजूची झाड आहेत ही सर्व.
हे कुंकून काय राहिले ना आपली.
आणि हे हे बघा, हे दोन, हे तीन, हे बघा. आणि साधारणतः प्रत्येक, मला सांग, झाड लावल्यानंतर मग पाणी किती दिवस टाकायला लागतं?
गावठी आहे ना, काय नाही.
गावठी ज्या काजू आहेत ना, त्यांना एकदा लावलं ना की ते पावसात लावलं ना की त्यानंतर ते आपोआप जगल्या जातात.
लावले त्यांना मी एवढ्या पण लावले.
हे बघ,
हे बघ, इथे लावले,
आता जगले तू.
हे बघा, हे तुम्ही एक छोटस रोपट आहे बघा ते.
इथे लावले.
हे बघा, एक छोटंसं रोपट आहे हे.
पण ते उशिरा लावले ना, पाऊस गेल्यावर
हम्म.
हे बघा, ते अजून अजून पण त्याला एक एक पालवी आहे, म्हणजे ह्यांना पाण्याची गरज नाही लागत.
त्या दरम्यान लावले ना. आणि कसा एका महिन्यात दोन लगेच, आता एका एक आता हे कसं एक वर्ष ठेवले आहे तसं नाही.
दुसरं कुठलं आहे? हे बघा, हे बघा,
ह्या कसं केल्या आम्ही एक वर्ष पाणी सुटलं नाही लावलं ना, असा असा वरनं तिकडनं तिथं
आपण तिकडे का चाललो? इकडूनच चला. हा, आता वरनं गेली तिथं.
हे बघा. आता इकडे ही एक दोन तीन चार पाच सहा सात, हे आठ, आणि हे सावकाश आहे, इकडून खैराचं ही आहे.
हे आपले आहे ना बघा, हा इकडनं हा असा आपला हे जे काय म्हणजे हे कमी केले आहे त्यातल्या खैर आहेत ना, तोडून टाकले बारीक बारीक.
ओके
बारीक बारीक तोडून टाकलेले असताना.
नाही इथला पडतो पुढे
ओके, ही ही जागा आहे ना.
हो हो, हा लागले बघ.
आणि काजू होती ती तिकडे आहे का? तिकडे पण आहे का आपली?
हे बघ इथं लावले मी मध्ये मध्ये बघ, पण ते रानरेडा असल्यामुळे कुंपण नाही ना, रानरेडा
नाही हो, ते ह्या त्या कुपनीपासून ते वरच्या कुप.
हे बघा, हे काजू आहे.
ती बाजू नाही, ती आपली नाही, ठीक आहे.
आणि ही ह्या मळकांडी आहेत, म्हणजे ही एक दोन तीन चार,
ही दुसरी आहे का? रानरेडा ठेवला नाही आम्ही.
हम्म.
हो इथे लावले होते मी.
एवढ्या लावलेल्या होत्या.
हे बघा,
सगळा साफ केला होता चकचकीत.
सर्व साफ आहे रे.
हे बघा. आणि साधारणतः तुम्हाला दरवर्षी साफसफाई करावी लागते. इथे होते ना ग?
हो, हा इथं होती
इथे काजू होते ना ते?
हो
इथे.
कुठे होते?
इथे इथे
हो.
इथे होते की तिथे होते?
नाही इथे इथे
नाही नाही, इथं ही एक काजू लावलेला.
ओके, इथे काजू होती, ती मोडली बहुतेक.
हा बघ, इथं एक लावला नाही, तिथं एक लावला नाही तुम्ही.
हे बघा, हे बघा, या काजू आहेत.
किती झाले बाबा? दहा अकरा.
एक दोन तीन चार पाच सहा, सहा माळकांडे आहेत ना?
हो.
सहा की सात आहेत? सात आहेत वाटतं.
इकडं नव्हे.
एक दोन तीन चार पाच सहा आहेत.
सहा माळकांड्या. हे बघा,
काजू दादा इकडनं चला, इकडनं इकडनं.
चला इकडून जाऊया.
हे तर लावलेलं तेवढ्या
इथं एक काजू.
हम्म,
किती झाल्या काजू? दहा झाले ना.
दहा झाल्या.
तिकडं वरती तीन दोन बारा काजू असतील.
ही काजू काढायची आपल्याला.
ती बघा तिथं बी आहे.
इथे ही का काजूची काजूचं एक झाड आहे, त्याच्यावर भरपूर काजू आलेले आहेत.
काजू जाऊन तो खाल्ला.
काका काका
इथे बघा काजूची, ह्याला काजूचं बोंड म्हणतात, म्हणजे बोंडाला काजू आहे, ते म्हणजे हे बोंड आम्ही खातो.
आहे तो आम्ही
याला तिखट मीठ लावून आम्ही मस्त फोडी याच्या खायचो.
आधी जाऊ नये.
हे बघा काजूचं बोंड.
नाही ना प्राची लावली.
आणि हे आहे, हे बघा, हे काजू लागले तिकडे.
बिया तर कोण घेत नाही.
आणि या तयार काजू आपण थोड्या वेळात काढणार आहोत. हे बघा, या सगळ्या तयार काजू आहेत, म्हणजे ओल्या काजू ज्याची भाजी आम्ही बनवतो.
तरी तिथे तो बघ, तिकडे ते बघ.
कोकणकरांना ओल्या काजूंची भाजी आवडते खूप. आणि मी ओल्या काजूंची भाजीचा एक व्हिडिओ माझ्या चॅनलवर पोस्ट केला आहे, तोही तुम्ही आवर्जून बघा. त्याच्यामध्ये प्राचीने खूप छान अशी रेसिपी तयार केली आहे. हे बघा, हे तुम्ही बघू शकता. हे आहे,
पप्पा तोड याच्यातले.
ह्या काजू आहेत. हे सगळ्या सुक्या सुक्या काजू बघा. हे बघा काजू ग.
या वल्या.
बा.
आता हे बघू शकता तुम्ही, प्रतीक वरती चढलाय काजू काढायला.
या ओल्या काजू जमवा
आणि
फक्त हलवू नका काजू, वरून मोर आहे का तोवर आहे काय मोर का तोरी.
मोर आहे ना.
पप्पा पप्पा इथे ये, मला काजूचा बोंड मिळालाय.
हम्म हम्म हे बघा,
वहिनी लक्ष ठेवा,
मी टाकतो तुम्ही इथं बघितलं.
ये पप्पा, मला काजूचा बोंड मिळालाय.
लक्ष ठेवा, खाली कुठं पण पडतील.
हे घे परी, इकडे इकडे.
अरे नाही
हे बघ काजूचा बोंड इथे पण आहे, पण ते खराब असतं बाळा.
पाण्याची बाटली पण आणलेली आहे ना,
सरडे आहेत ना ते खातात.
हाताने झाली.
सरडा जो असतो ना, पाली सरडा बोलतो ना, तो खातो गिरगिट. इकडे इकडे बाळा.
पप्पा, तिथं तिथं एक चांगलं आहे, तिथं चांगलं आहे, खरंच चांगलं आहे.
हा मग इकडे इकडे.
आय मी नाही तिथं काजूच ना.
हे काजू पकड आधी, काजू पकड.
हा दे दे.
नाही का देत बाळा?
नाही चीक असते त्याच्या.
अगं नाहीच ठीक आहे. हे बघ, हे बघ चांगलं आहे. ये घ्या.
ना मी काजूला घाबरते.
हे बघा काजूचं झाड. आ, काजू लागल्यात. आता येईल. आणि आता तुला हा तो बघ, तो बोंड बघ तिथे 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 तो बोंड आहे बघ.
त्या साईडला असा वरती इथे.
नाही नाही तिकडे तिकडे त्या साईडला त्या साईडला त्या साईडला. हा आहे बघ, हा बघ, दिसला का?
आणि आबा इथं बॉन्ड.
हम्म
हा हा हे आरामात.
आता इकडे येशील ना त्या काठी
घे करू बाजूला असा व्हिडिओ कर, करू बाजूला करू घे धर.
हा हा आहे घे. हा हे बघा, हे काजूचं बोंड आणि याला ही सुकी
पप्पा
काजूची बी बोलतो आम्ही त्याला. वन सेकंड थांबा.
माझ्या अजून काय भेटतील ना तर जमा करून ठेवतो मी.
प्रतीक वरती चढलाय ते बघा. आणि आणि हे बघा त्याच्या हातात एक काठी आहे, त्याला काठीला आम्ही गरकई असं म्हणतो. त्याने काजू तुम्ही काढू शकता, म्हणजे ज्या उंचावर आहेत त्याला ना एक पुढे एक अजून एक काठी बांधलेली असते त्रिकोणी टाईपची, त्याच्यामध्ये ते काजू अडकून खेचली जाते आणि ते बाहेर पडते.
अजून बॉन्ड
हे बघा, तर प्रतीक
मम्मा ग्रीन कलरचे
प्रतीक वरती चढलाय. प्रतीक हाय कर.
ये ना पटकन
हे बघा त्याच्या हातात ती दा ही दाखव जरा,
काय
चल काजू घे जरा.
हा
ती तुझ्या हातातली गरके दाखव. हे बघा, हिला गरके म्हणतात. पुढे बघा ते त्रिकोणी कलरचं एक अजून एक हे बांधलेले आहे त्याला आणि त्याच्यामध्ये अडकवून काजू काढले जाते. तुझ्या डोक्यावर आहे बघ ती, एक काजू आहे बघ तुझ्या डोक्यावर.
हा हे
बॉन्ड पण आहे तिथं.
एक ह्यो कशी करतो दाखवतो.
प्रत्येक खाली पण बॉन्ड आहे.
हे बघ थांबा, हे बघा तुम्ही बघू शकता.
हा बघ काठीच्या कडे बघ बॉन्ड पुढं आलेलं.
हे बघा हे बघा ते हे बघा त्याने कसं अडकवलंय.
ह्यो दिसली.
आणि आता हे बघा हे पडली बघा.
आई जरा टोपला द्या. तो बॉन्ड प्रतीक बघ, प्रतीक बघ बॉन्ड पुढे
आणि ते बघ तुझ्या डोक्याच्या वरती बाहेर बाबा लागलं बघ. हा हे बघ, हा ते काजू फक्त बोंड तसंच ठेव, काजू काढ नको.
नको नको नको, कोण नाही तो पिकलेला कोण कसं ते
दे.
हे बघा
दिसतं सांगा आता, कारण मी हे झालं म्हणजे आता मला दिसत नाही.
हे बघा
हो कोण आता करू.
आई घे.
दे टाक.
हे खूप काजू आहे तिकडे. आणि मी प्रत्येक इकडून खाली येऊन बघा.
आहेत ना,
हा, इकडे अजून एक आहेत, म्हणजे दोन तीन आहेत. ते बघ, इथे मध्ये पानाच्या आड दडलेले असतात.
पण भरपूर काढून नेले.
म्हणजे याला कावळ्यासारखी नजर हवी, म्हणजे या पानांच्या आड काजू लपलेले असतात इनडायरेक्टली. तुमची अगदी कावळ्यासारखी नजर हवी आहे त्यासाठी. हे बघा, आणि इथले गावाकडचे लोक, राहणारे लोक आहेत, त्यांना बरोबर सवय आहे ती. हे बघा, इकडे परी आणि परीची मम्मी दोघे जण काजू काढतायत. आता हे बघा, हे काजू बघा, हा हे बघा, दिसला प्रतीक?
हा हे बघ,
हे बघा, आता मी उलट्या बाजूने आलोय, जेणेकरून असा प्रकाश असा उलटा काळोख पडलाय.
हे बघ, पण इथे खाल्ल्या आहेत दिसतात का बघा आई,
हे बघा, इकडून तुम्हाला असं क्लिअर कट दिसणार नाही, कारण सूर्यप्रकाश उलट्या बाजूने आहे.
दाखवा तुम्ही परी दाखवा कुठे आहेत का. हे बघ, हे बघ आहे का, या दाखवतो.
तो बघ तिथे आहे ना एक, तुझ्या डोक्याच्या वरती आहे बघ तिथे
हे बघ पडतायत बघा, लक्ष ठेवा.
अगं कोण बाबा तिकडं या हाताने
हे बघा, हे बघा वाळ्या पडतायत. या दोन कापी घालतात
तो माझ्याकडेच आहे बघ.
प्रतीक, तुझ्या वरती ना सुका बोंड आहे हा,
हो हा बघ.
माझ्या
तुझ्या डोक्याच्या वरती आहेत.
आणि हा बघ इथं, हा बघ माझ्या काठी समोर बघितलं.
आ, हे बघा, हे काजू आहे.
हे देतील काय
हा, एकच मिनिट,
हे परी दे हॅलो
हे घे प्राची, पिल्ल्या, हे घे.
दे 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 दे.
परी बोन ही ही दाखवा काय वाळ्या काजूचा बेकार.
हे चीक आहे ना, हाताला हे नको. आणि हे बघ तिकडे पण आहेत हा, भरपूर आहेत. म्हणजे एक झाड तुम्ही लावलं तर तुमची तुमच्या जवळजवळ तीन ते चार त्यापेक्षाही जास्त पिढ्या त्याची फळं फळांचा म्हणजे आस्वाद घेऊ शकतात.
पण गावठी काजू,
आणि ही गावठी काजू आहे, तिला लागायला साधारण पाच ते सहा वर्ष लागतात ना.
हा गावठी काजू दादा कुठल्या
ह्याला किती वर्ष लागतात लागायला?
हे पाच सहा वर्ष जास्त घ्या.
पाच सहा वर्ष जास्त जातात. पण ते एकदा जर लागलं आणि बहरलं तर जवळजवळ चार ते पाच पिढ्या त्यापेक्षा जास्त त्या फळांचा आस्वाद घेऊ शकतात.
पण काय
तर ही काजूची बघा, आता लांबून मी बघतोय तर अजूनही त्याच्यावर काजू आहेत. इकडून लांबून दिसत आहेत रे, भरपूर काजू आहेत अजून.
ती मोठी काजू दाखव तिकडे वरती, ती मोठी ती किती वर्षाची आहे?
कुठे? ती बघा, ती किती वर्ष, जवळजवळ चार ते पाच पिढ्यांपासून आहे ती बांधावरची काजू. ती बघा तिकडे. त्यानंतर हे छोटंसं छोटंसं काजूचं झाड आहे, माझ्या काकांचीच आहे काजू ती.
मी नाही मी नाही मी नाही.
मी मी लहानपणी या काजूंवर यायचो. आणि हे बघा तिकडे आंबे आहेत, हे काजू आहेत. ह्या आमच्या पूर्वजांनी ही लावलेली झाडं आहेत. हे आता हे झाड प्रतीकने लावलंय. आणि त्या खाली हे बघा,
मला सांगा, ह्या साईडला जरा लक्ष टाका ना, मी एका साईडने जातो. त्या साईडने कुठे राहिले काय?
कुठे या साईडला का?
ह्या साईडने या पहिला. त्या साईडने कुठे राहिले काय बघा.
इकडे वरती नाही वाटत आहे रे.
नाही, त्या साईडने जा ना.
ती या या तिकडे येता जरा लक्ष ठेव.
आम तिकडे जाऊ.
नाही, मी मोठ्या फांदीवर आहे.
तिकडे लई बोल.
ए ह्या सगळ्या कवळ्या आहेत ना, ह्या कवळ्या आहेत.
पावळ्या जाड्या बंद आहे.
हे बघा या कवळ्या आहेत, ह्या कवळ्या आहेत
हे
प्रतीक हा बघ, प्रतीक हा बघ, तुझ्या ग-
कारण यांची करंगीपेक्षा कमी
बघा, हे बघा, खाली पडली.
ए हा बघ, हा बघ, हा बघ, बघितला?
बोंड आहे करंगीपेक्षा, आणि हे दाबलं तर अगदी दाबलं जातंय म्हणून ही कवळी आहे.
माझ्या काठी समोर बघ.
आणि हे बघ प्रतीक इकडे आहे.
हे बघा, हे बघा वहिनी पडते हा.
हा
बघा,
हा तिथे पण बाजूला आहे बघ.
प्राची दिसला का बोंड? हा
दोन पडल्या.
हा ते बघ, ते बोंड आहे बघ,
बघ, हा बोंड.
कुठे?
सुका सुका.
ते बघ. हा बघ इथे त्याच्या बाजूला तिकडे तिकडे.
इकडे इकडे इकडे.
हा,
हा हे बघ, हा हा हे बोंड आहे. आणि प्रतीक इकडे पण आहे, इकडे
बोन
हे बघ, याच्यात पण आहे.
कुठे?
हे बघ, हे अगदी टोकाला आहे. हा इथे टोकाला, हा बघ इथे, इथे आहे बघ.
ह्या दोन्ही आहेत.
हा बरोबर.
घे. पडतात कुठं बघा.
हे बघा
बोंड कुठे आहे?
हा, फक्त पडतात वहिनी तिथेच बघ. आता हा, दोन्ही पडल्या.
दोन्ही पडल्यात काय का? ओके.
आता
आणि हे बघ इकडे आहे बघ, इथे एक आहे इथे.
कुठे?
हा बघ बघ त्या साईडला जा, अजून त्या साईडला, अजून तिकडे, अजून तिकडे.
हे इकडे आहे. हा बघ,
हा हे बघ, ही बघ, हा ही
ही ही
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
बघ. आणि इकडून ही प- खालून काढता येईल ना साधारण.
हे कसं घरच्याने काढायला पाहिजे.
हा इथून खालून काढता येईल. ती माझ्या मते कोवळी आहे, थोडीशी कोवळी आहे ती.
हा
का- पप्पा, बोंड कुठे आहे?
करू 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 करू.
बाबा, इथे पडला, इथे पडला.
अजून कुठे?
काजू कशी ओळखायची ना हे तुम्हाला सांगतो.
हा झाडा बघ.
हे तुमचे हे बोट आहे ना, जे
भविष्य बघा नाही तर काजू
हा हा.
जे त्या बोटा एवढं हे काजूचं बोंड म्हणतात त्याला. आणि हे काजू, हे बोंड जर काजूच्या आपल्या बोटा एवढं झालं, तुमच्या बोटा एवढं, तर ही जून काजू. आणि दुसरं ओळखायचं म्हणजे इथे ना आतमध्ये एक डोळे असतात. हे डोळे हे डोळे जर ब्लॅक कलरचे असतील, म्हणजे काळे झाले असतील अगदी जून असे, अगदी का काळसर डोळे असतील तर ती काजू जून झाले. म्हणजे दोन प्रकारे तुम्ही हे करू शकता. आणि तिसरा आहे म्हणजे ही काजू ना तुम्ही दाबून बघू शकता, म्हणजे अशी दाबून जर ती अगदी टणक असेल ना तर ती जून काजू आहे. ही बघा, हे बघा. आणि हे काढताना शक्यतो बोंड वरतीच ठेवायचं आहे, हे बघा असं. आणि हे म्हणजे त्या बोंडाचा पण तुम्हाला इन फ्युचरमध्ये त्याचा वापर करता येईल.
आई अं, काजू वाया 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 ही वळी वायाच काढू ना.
आणि बोंड खायला पण खूप छान लागतं. हे बघा,
हो, वले वले सगळ्याच काढ.
हे बघा इकडच्या वरच्या अगदीच शेवटच्या आहे. ही माझ्याकडची फांदी आहे ना, त्या फांदीला अगदी टोकाला आहे.
हा, ही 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 ना, ही ना, ही ना,
नाही, ही ही पण आहे आणि दुसरी पण आहे.
कुठली?
हा हे अजून इथे पडले. आणि त्या त्या दुसऱ्या फांदीला, माझ्या साईडच्या फांदीला आहे बघ.
ही ह्या ह्या कुठं?
हा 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 या फांदीला बघ शेवटला आहे अगदी इकडे टोकाला.
एकदम टोकाला
हा अगदी डोकाला दिसली का? हा ही बघ, हा ही बघ, ही बघ, ही बघ, इथेच इथेच अगदी लावलीस तिला.
लावले
हा लावली,
हा दे बा दे बा दे बा दे बा.
लावले
हो लावली तू. ब- त्या- अजून अजून वरती थोडीशी, आणि आता लावलीस. हा परफेक्ट परफेक्ट. आ
आले
पडली ते बघा.
आले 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 आले.
वरण दिसत नाही ना.
प्रत्येक इकडनं पोचल का तुझी गोष्ट काठी? बघ हे बघ, ही समोर आहे, एक ही आहे.
थांबा थांब थांब, काय नका करू, मी काढतो बरोबर.
नाही नाही काय नाही, झाडावर चढणाऱ्यांना काय करायचं नाही.
<laughs> आणि एक आहे की झाडावर जो माणूस चढलेला असेल ना त्याच्याशी बोलायचं नाही किंवा त्याला जास्त त्रास द्यायचा नाही.
लक्ष खाली होतो ना,
हे बघा,
लक्ष खाली जातो ना मग ते.
त्याचं लक्ष विचलित होतं.
अय्या, हिले जड झाले, हिले जड झाले.
आणि इकडे बघू शकता तुम्ही किती काजू जमा झाल्यात त्या. हे बघा, हे बघा, ह्या सुक्या काजू आहेत आणि ही ह्या ओल्या आहेत.
लक्ष ठेवा बघा,
त्याच्यामध्ये एक परीची कैरी पण आहे. हे काढून टाकते, बोंड काढ. हे बघा,
दोन पडले,
हम्म.
दोन, एक आईकडे आली
हा गावले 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 दोन.
या इकडे आली. हा काढ, खेच.
पडली.
नाही
हा
सापडली.
आत्ता पडली. हा ही बघ, ही बघ, हा परफेक्ट.
हा आणि त्याच्या वर आहे
ही एक आहे आणि त्याच्यावरती आहे,
दे
ते बघ इथं.
त्याच्यावरती. हा इथे इथे खाली, हा इथे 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 इथे. हा ही फांदी हलते ना. हा
हा
प्रतीक आमचा खूप तरबेज आहे या बाबतीत.
दोन्ही आहेत काय?
आहेत आहेत दोन्ही नाही, एकच आहे का तुझ्या बाजूचीच आहे?
आई किती जवळ लागले बघ. खाली आले ना,
बघ जरा,
दे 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 दे
खाली आले ना तेव्हा गावले.
दोन्ही आहेत,
दे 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 दे.
दोन्ही आहेत. हे पडलं बघ तुझ्या समोर,
दोन्ही आहेत. हा
मम्मा फेक इथे, फेक इथे, फेक इथे.
आणि त्याच्या त्याच्या खाली पण आहे बघ त्याची, बघ बघत नाही
पडली काही
अटकली तिथे.
ही बघ, ही बघ आटाकले त्याच्या आटाकले ना हे बघ.
कुठं?
हा तिथं कडेला पण एक आहे
तिसरे कुठे आहे?
हा हे बघ,
आणि त्याच्या खडा खाली आटाकले.
अरे तिसरे कुठे आहे?
इथे ही बा परी
हं?
दोन पडल्या नाही हा हा प्राची दोन पडले, हे बघ दोन पडले.
नाही वेळ एकाला. आणि काजू काढायला संध्याकाळी मस्त ऊन नाही नाही
हे बघ. आणि
ऊन नाही, मस्त वाटतं.
त्यामध्ये ॲक्च्युली संध्याकाळी किंवा सकाळी उन्हाचा
आता बघ कुठे दिसतंय आता राहिले
उन्हाच्या अगोदर तुम्ही काजू काढायला यायचं आहे, जेणेकरून
वाव.
हा इकडं
सावलीत ना बरा वाटतो.
सावलीमध्ये तुम्हाला त्या काजू काढता येईल झाडावर चढून.
पडली बघा
झालं बाई या
इकडं नाही ना खाली.
ए,
चल
किती काजू आहे.
प्रत्येकने सर्व काजू काढलेत आणि आपण आता
इकडे थांब. हे घे.
हे बघा
मग मी आंघोळी नाही केली.
आता
हा आणलाय ना.
माझा फोन आणलाय.
ए, अशा का काजू कोण काढले?
ह्या ओल्या काजू आणि ह्या सुक्या काजू, हे बघा. आणि हा हा संध्याकाळचं वातावरण बघू शकता. हे बघा,
बाप्पा किती गावले?
हे बघा,
एवढे गावले.
वरात
हम्म. भरपूर सापडले.
हे बघा.
नाही, भाजी होईल.
हम्म.
चल, धरा.
एक दोन भाज्यांसाठी <laughs> काजू म्हणजे काजूच्या भाजीची व्यवस्था झालेली आहे.
चल.
ए दे माझा फोटो काढू.
हे बघा. हा दे, आता प्राचीचा पण फोटो काढूया.
काय फोटो काढला?
पप्पा मला उचलशील जरा.
नाही, चला आता आमच्या
होय.
आला इथं नेटवर्क आहे.
हा इथे एअरटेलला नेटवर्क आहे ना.
मग आता काय कलबत येऊन यायचा.
<laughs> आता काजू काढून झालेले आहेत आणि आम्ही आता परतीच्या प्रवासाला लागलेलो आहोत आणि आता आम्ही घरी चाललोय. आणि हा माझा आजचा शेवटचा दिवस आहे बामणोलीतला आणि <clears throat> उद्या मी परतीच्या प्रवासाला लागणार आहे मुंबईला येण्यासाठी.
हा पान आहे ना.
सो खूप एन्जॉय केलं आहे आणि तो एन्जॉयमेंट तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवलेला आहे. सो तुम्हाला हा ब्लॉग असेल, व्हिडिओ असेल, आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.